सर्वांना माझा नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरिपाठ जो आहे त्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी जे हरिपाठ लहान थोरांसाठी जो हरिपाठ सांगितलेला आहे त्या हरिपाठाचे वेगवेगळे अभंग, या अभंगांचा अर्थ मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सुरुवात करण्यापूर्वी श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री सीतारामचंद्राभ्याय नमः, श्री साईनाथाय नमः. आणि माझ्या सर्व गुरूंना माझा नमस्कार करून मी या हरिपाठाचा अर्थ सांगण्यास सुरुवात करत आहे. तर पहिला अभंग आहे, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तर हा जो अभंग आहे या अभंगामध्ये तर या अभंगामध्ये हा अभंग तुकाराम महाराजाचा आहे. तर या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी विठ्ठलाचं वर्णन केलेलं आहे. विठ्ठल कसा आहे आणि त्याच्या शरीरावर काय काय आहे, तो कसा दिसतो, हे सर्व वर्णन तुकाराम महाराजांनी याच्यातून केलेले आहे. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवून या. विठ्ठलाचं जे ध्यान आहे ते कसं आहे, सुंदर आहे. हां, विठ्ठल ध्यानाने विठ्ठलाचं ध्यान सुंदर आहे, विठ्ठल सुंदर आहे. आणि तो कुठे उभा टाकलेला आहे, विठेवर, पंढरपूरमध्ये विठेवर उभा टाकलेला आहे आणि त्याचे दोन्ही हात हे कमरेवर आहेत. तुळशी हार हाळ तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशीची तुळशी माळ गळा, तुळशीची जी हार आहे ती विठ्ठलाच्या गळ्यामध्ये आहे आणि कासे पितांबर जे वस्त्र आहेत ते विठ्ठलाच्या पितांबर वस्त्रे, पिवळे वस्त्र विठ्ठलाच्या शरीरावर शोभून, कमरेच्या खाली शोभून दिसत आहेत पितांबर. आवडे निरंतर हेची ध्यान. आणि हे जे ध्यान आहे विठ्ठलाचं, अखंड ध्यान आहे, ते मला आवडत आहे. आवडे निरंतर हेची ध्यान म्हणजे जो विठ्ठल पंढरपूरमध्ये उभा टाकलेला आहे त्याला बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
ते जे ध्यान आहे ते तुकाराम महाराजांना अखंडपणे आवडत आहे. मकर कुंडले तळपती श्रवणी, कानामध्ये मकर कुंडले आहेत. विठ्ठलाच्या कानामध्ये मकर कुंडले आहेत, बरोबर. बाया ह्या स्त्रिया ह्या कानामध्ये कानातले वेगवेगळे घालत असतात, पण आपण पुरुष मंडळी कानामध्ये जास्त घालत काही घालत नसतो. पण इथे विठ्ठलाच्या कानामध्ये देखील कानामध्ये मकर कुंडले आहेत. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभ मणी विराजित. श्रवणी म्हणजे कान, कंठी कौस्तुभ मणी विराजित. कंठात म्हणजे जी हा जो कंठ आहे इथे कौस्तुभमणी आहेत. कंठाच्या कौस्तुभमण्यांची काय आहे? माळ आहे. कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे ह्याची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीन. तुकाराम महाराज म्हणतात हेच माझं सर्व सुख आहे, अन्य याहून सुख दुसरं कोणतं सुख याहून किमती नाही. मा माझ्या जीवनामध्ये या सुखाहून दुसरं सुख कोणतं किमती नाही, असं तुकाराम महाराज म्हणत आहेत. तुका म्हणे माझे ह्याची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. आणि जे देवाचं जे ध्यान आहे, मंदिरात आल्यानंतर विठ्ठलाचे जे मुख दिसत आहे मला, ते मी कसं पाहणार आहे? आनंदाने पाहणार आहे, मी म दुःखाने पाहणार नाही, असं तुकाराम महाराज म्हणत आहेत. जय हरी विठ्ठल.